नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, अ, मी प्रताप पाटील. आज अ, मागचं बॅकग्राऊंड पाहिल्यानंतर किंवा आज केळीच्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत आणि आजचा विषय आहे की अ, केळीचं घड व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, पॉप्युलेशन मेंटेन म्हणजे आता ह्यामध्ये टोटल फण्या किती असतात, त्या फण्या किती ठेवल्या पाहिजेत, त्यानंतर फण्यांची अ, वादी आहे ही किती अ, इंचापर्यंत वाढली पाहिजे किंवा त्याचं महत्त्व काय इलॉंगेशनचं, आणि त्याचबरोबर कुठले कोणते स्प्रे घेतले पाहिजेत आणि ह्याच्यावरचे येणारे बेसिक रोग किंवा कीड असेल. आता माझ्या अ, मागचा घड पाहिला तर अ, किमान सात ते आठ फण्या त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि अतिशय उत्कृष्ट असं हे एकदम फण्या आहेत. तुम्ही बघू शकता वादी तर अ, पाहिली तर बारा इंचापेक्षाही जास्त अ, वादी इथे लांबलेली आहे. आणि ह्या आहेत विल्यम स्टॉल कंपनीची रोपं आहेत, जी नाईनच आहेत, ग्रेड नाईनच आहेत, फक्त ही विल्यम स्टॉलची आहेत. आणि ह्याचं वैशिष्ट्य आहे की उत्पादन यील्डमध्ये इतर व्हरायटीपेक्षा दहा टक्के दहा ते पंधरा टक्के यील्डमध्ये एक्स्ट्रा देते असं कंपनीचं म्हणणं आहे. आणि त्याप्रमाणे ह्या शेतकऱ्यांनी इथल्या एका ह्या रोपांची लागवड केलेली आहे. आता तसं पाहण्यात आलं तर काही कंपन्या आहेत, जसं की जैन कंपनी आहे. जैन कंपनीची जेव्हा निसवड चालू होते तर अतिशय उत्तम असं जर घडाचं मॅ म्हणजे झाडाचं मॅनेजमेंट झालं असेल, चाळीस इंचापेक्षा जास्त जर बुंदा झाला असेल आणि हाईट चांगली झाली असेल, प्रॉपर पा पाण्याची रुंद अर पानं रुंद अरुंद असतील, काय काळोखी प्रॉपर असेल, तर अशा बागेमध्ये तेरा ते चौदा फण्यासुद्धा पाहण्यात आलेत मिनिमम. इथं मिनिमम आठ ते नऊ फण्या ठेवायच्या आहेत. हे डिपेंड्स ऑन तुमचा झा झाडाची हाईट किती आहे, बुंदा किती आहे. चाळीस इंचाच्यापेक्षा चांगला बुंदा असेल तर नक्कीच तुम्हाला तेरा चौदा फण्या पडलेल्या असतात. आणि ह्यातल्या मग आठ ते नऊ फण्या काय ठेवायच्या आहेत, कारण पहिल्या फणीतला म्हणजे पहिली जी हँड आहे, हे जी जी वादी आहे केळीची लांबी आहे, ही अप्रॉक्सिमेटली आता इथं बघितलं तर बारा इंचाच्या आसपास भरते काय, आणि त्यामुळं खालची ज्या फणीची ला वादी आहे ही ह्या पहिल्या फणीच्या वादीला मॅच केली पाहिजे, ज्या लेंथला मॅच केली पाहिजे, तरच तुम्हाला शंभर टक्के बॉक्स पॅकिंगला जातं, कुठलाही माल वेस्टेज जात नाही. आणि जेव्हा व्यापारी तुमच्या बागेला व्हिजिट करतो तेव्हा त्याचं पहिलं ऑब्झर्वेशन किंवा पहिला तो काय बघतो की खालच्या फणीची वादी ही वरच्या फणीच्या वादीला किती मॅच करते, लेंथ किती आहे. गोंडा फणी असेल, शॉर्ट फणी असेल तर व्यापारी मोस्टली तो माल घेऊन जात नाही, तो रिजेक्ट करतो. किंवा हार्वेस्टिंगच्या पिरियडमध्ये हार्वेस्टिंगला जेव्हा येतात व्यापारी इथं काय, तेव्हा तो खालची गोंडा फणी इथंच शेतामध्ये टाकून जातो. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात इथे नुकसान होण्याचे चान्सेस असतात.
आता वादी लांबली म्हणजे काय होतं ॲक्च्युली, वादी लांबली तर त्यामध्ये फायबरचं कंटेंट वाढतं चांगल्या प्रकारे आणि फायबरचं कंटेंट वाढलं की किपिंग क्वालिटी चांगली वाढते. कारण आता तो व्यापारी काय करत असतो, मोस्टली एक्सपोर्ट करत असतो आणि एक्सपोर्टसाठी जास्तीत जास्त दिवस माल टिकला पाहिजे बॉक्समध्ये, तो लगेच रायपनिंग लगेच पिकला नाही पाहिजे. ह्याच्या मागे एक सायंटिफिक त्याचं कारण आहे. त्यामुळे फायबरचं कंटेंट चांगलं वाढलं तर तुम्ही पदार्थाचं आतल्या पल्पमधलं तर ते तुम्हाला एकवीस दिवस महिनाभर जास्त टिकू शकतं एक्सपोर्टसाठी. त्यामुळे व्यापाऱ्यांचा पहिला प्रेफरन्स, पहिली प्रायोरिटी यांची असते वादी लांबवायला. त्यामुळे आता वादी लांबवण्यासाठी काही मार्केटमध्ये काही औषधंही आहेत, जसे की मनीषा ॲग्रो कंपनीचे एक क्लास आणि अचिवा नावाचा सुद्धा एक औषध येतं. क्लास आणि अचिवामुळं काय होतं ॲक्च्युली, क्लास आणि अचिवामुळे सेल इलॉंगेशन, सेल रिप्रोडक्शन आणि सेल मल्टिप्लिकेशन, त्यामुळे कमी कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे वादी वादी लांबवायला सपोर्ट करतं ते. त्याचे एक दोन स्प्रे झाले तर तुम्हाला नक्कीच वादी लांबवायला चांगलं हेल्प करतं. मनीषाबरोबर इतर कंपन्यांचे सुद्धा काही औषध आहेत, ते सुद्धा वादी लांबवायला चांगले काम करतात, असं शेतकऱ्यांचा एक अभ्यास आहे. त्याचबरोबर आता काही शेतकरी जे एचं सुद्धा फवारणी करतात जिब्रेलिक ॲसिडचा, पण जे एचं असं आहे की जर सायंटिफिक ते पाहिलं तर जे हे सीडलेस क्रॉपसाठी वापरलं जातं. पण केळी हे ॲक्च्युली तुम्ही लहानपणी एकदम छोटी केळी असते तेव्हा तुम्ही जर केळी तोडली आणि त्यातलं आत पाहिलं तर तुम्हाला काही बिया दिसतात, म्हणजे हे सीडलेस क्रॉप नाही. नंतर ते जसं केळीची एकूण वाढ होत असते किंवा पोसत असते त्या टायमिंगला ते सीड्स असतात ते ॲक्च्युली मर्ज होतात पल्पमध्ये, त्याचं कन्व्हर्जन पल्पमध्ये होतं. त्यामुळे मोठे केळीला तुम्हाला ते सीड दिसणार नाहीत, मग छोटेपणी तुम्हाला त्यामध्ये सीड दिसतात. त्यामुळे जेचा फायदा असा होतो की जे ना ॲक्च्युली वादी लांबते, फुगवण चांगली होते, पण त्याची डेन्सिटी आहे, त्याचं वस्तुमान कमी होतं. तुम्हाला वजनाला ज्या शेतकऱ्यांचे एक मिनिमम एक्सपेक्टेशन्स असतात की किमान तीस किलोचा पस्तीस किलोचा घड गेला पाहिजे उत्तम मॅनेजमेंटची बाग असेल तर, मॅनेजमेंट प्रॉपर असेल तर, पण त्यामध्ये तसं भेटत नाही जे एमुळं. हा एक सायंटिफिक त्यामागचं रिझन आहे. त्यामुळं वस्तुमानसुद्धा कमी होणार नाही, डेन्सिटीसुद्धा कमी होणार नाही घडाची आणि वादीसुद्धा वाढेल. अशा प्रकारची औषधं जर शेतकऱ्यांनी घेतले तर चांगलाच त्यांना फरक यामध्ये दिसू शकतो. त्याचबरोबर केळीवर काही डिसीज येतात, जसं की पिटिंग डिसीज आहे. पिटिंग डिसीज हा म्हणजे ह्याच्यावर स्पॉट येतो. आता सध्या ह्या शेतकऱ्यांनी चांगले स्प्रे घेतल्यामुळे स्पॉट इथं खालच्या खाली इथं जर तुम्ही पाहू शकता, ह्या इथे तुम्हाला पिटिंग डिसीजचे स्पॉट दिसतात तुम्हाला या बेचक्यामध्ये दिसत आहेत. ॲक्च्युली हा डिसीज येतो बागेमधील अस्वच्छतेमुळे येतो. त्याचबरोबर जर ह्याचं मॅनेजमेंट बाग म्हणजे हा येतो पॅथोजन, एक पॅथोजन असतो पायरिक्युलरा ग्रेसिया नावाचा पॅथोजन आहे, त्या बुरशीमुळे हे पिटिंग डिसीज येतो. ह्याला एक उत्तम म्हणजे जर तुम्ही सुरुवातीच्या एन झाल्यानंतर एखादी बुरशीनाशक, साधी बुरशीनाशक म्हणजे की बावीस टीन आहे, कार्बेन्डिझम त्यामध्ये असतं कंटेंट, त्याचा फवारणी घेतला असाल, मॅन्कोझेबची सुद्धा चालेल आपल्याला एम पंचेचाळीस. त्याचबरोबर नंतरच्या स्प्रेमध्ये तुम्ही मग ॲमिस्टर टॉप आहे टॉप वापरू शकता, बी एस एफचं मेरिऑन येतं ते चालतं. असे जे काही बुरशीनाशक, सिलेक्टिव्ह बुरशीनाशक जे केमिकल बर्निंग करणार नाहीत अशा बुरशीनाशकाचा स्प्रे घेतला तर हे कंट्रोल राहतं सुरुवातीपासून. त्यानंतर रेड रस्ट नावाचा एक रोग येतो, आता ह्या बागेत नाही आहे, त्यासाठी आपण एक सेपरेट चांगला व्हिडिओ बनवू, रेड रस्ट काय आहे आणि तो कसा येतो आणि त्याला ॲक्च्युली ट्रीटमेंट काय दिली पाहिजे. आता घडाचं वजन पाहिलं तर कमीत कमी पंचवीस किलो होऊ शकतं यामध्ये. असा हा एकंदरीत घड चांगला आहे. जसा हा डिसीज येतो पिटिंग स्पॉट, त्याबरोबरच काही पेस्ट आहे जसे की थ्रिप्स आहे, सकिंग पेस्ट, थ्रिप्सचा सुद्धा काही प्रमाणात इथं अटॅक होत असतो आणि थ्रिप्समुळे तर रेड रस्टला रेड रस्ट येतो ॲक्च्युली. आता थ्रिप्ससाठी तुम्ही मार्केटमध्ये डेसिस हंड्रेड म्हणून औषध आहे ते वापरू शकता. टाटामिड आहे, imidacloprid seven seventy point eight suspension कॉन्सन्ट्रेशनमधलं ते वापरू शकता. त्याबरोबर रिजेंट आहे फिप्रोनिल फाईव्ह पर्सेंट सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेशनमधलं. असं फक्त काय असतं की काही केमिकल बर्निंगचे आहेत, म्हणजे आता इमल्सिफायबल कॉन्सन्ट्रेशन ज्यामध्ये आहे, जे ऑइल बेस येतं ॲक्च्युली सॉल्वंट त्यामधला, तशा प्रकारची औषधं वापरली तर केमिकल बर्निंग होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा हात घेताना, कुठल्याही पी जी आरचा हात घेताना, प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा हात घेताना तुम्ही नक्कीच कंपनीच्या माणसाची असेल किंवा एका अभ्यासू माणसाची असेल, तिथल्या तुमचा रेग्युलरचा जो दुकानदार असेल कृषी सेवा केंद्र, त्याच्याशी अभ्यास त्याला बोलून डिस्कशन करून तुम्ही तो स्प्रे घेतला पाहिजे. पण अतिशय सेन्सिटिव्ह येतं हे, कारण जर असं केमिकल कॉम्बिनेशन झालं, रिॲक्शन आली तर तुम्हाला इथं स्कॉर्चिंग आणि स्पॉट शंभर टक्के दिसतात. असे अनेक प्रकार घडलेले आहेत त्यामध्ये. त्यामुळं स्प्रे घेताना नक्कीच अभ्यास करून आणि थोडंसं विचार करून तुम्ही स्प्रे घेतले पाहिजे. बंचचे स्प्रे करतो आपण, जसं अनेक स्प्रेचे आपण बेनिफिट पाहिले की वादी लांबवायला वगैरे. आता अजून एक असा स्प्रेचे बेनिफिट असा आहे की ह्यामध्ये एक लिग्निन एन्झाईम नावाचा एक एन्झाईम असतो, तो मोस्टली झाडातल्या जे कंद आहे हे ट्युबरी क्रॉप असल्यामुळे कंदामध्ये असतो, त्याबरोबर खोडामध्ये स्टेममध्ये असतो, रूट्समध्ये असतो. मग तो लिग्निन एन्झाईम्स आहे तो अतिशय थोडासा हार्ड असतो, तो सहजासहजी घडामध्ये उतरत नाही. जर आपण जर त्याला एक चांगले स्प्रे जे घेतो फ्रूट केअरमध्ये, स्प्रे झाल्यानंतर त्याला एक सपोर्ट भेटतं आणि तो उतरण्याचे चान्सेस असतात. घडामध्ये तो एकदा उतरला तर त्याचे एक दोन तीन बेनिफिट्स असं असतात की की वॉटर ट्रान्सपोर्टेशनचं काम चांगलं करतं. लिग्निन जर त्या घडामध्ये उतरला तर वॉटर ट्रान्सपोर्टेशन असेल, मिनरल ट्रान्सपोर्टेशन असेल आणि रेजिस्टन्स टू स्ट्रेस, म्हणजे स्ट्रेस जर आला असेल तर स्ट्रेसला रेजिस्टन्स करायचं, रोखण्याचं काम करायचं, त्या प्रकारे चांगल्या प्रकारे लिग्निन एन्झाईम्स हे करतं. आणि त्यामुळे कमीत कमी तीन किलो ते जास्तीत जास्त सात किलो घडाच्या वजनामध्ये सुद्धा फरक पडतो.